करायच्या मनात होत्या त्या होऊ शकल्या नाही. यामध्ये त्याच्यासाठी वेगळं बोलायचं होतं, पण आता बोलतो की एक तो सुरुवातीचा काळ, 2 वर्षाचा काळ, कोरोनाचा काळ आला आणि बाकी एकंदरच राजकीय स्थिरता, अस्थिरता. आणि दुसरं या ठिकाणी मात्र एक जो प्लॅन करायचा होता त्याच्यामध्ये मला थोडं असं सांगण्यात आलं की भाऊ आपण एकत्रितच प्लॅन करू, आणि ज्याच्या अगोदरच मी सांगितलं की आपण एक STP प्लांटच बनवणार आहोत, म्हणजे त्या नदीतलं पाणी हे शुद्ध होऊन या ठिकाणी येईल. आणि एवढंच नव्हे तर आपण 2-2 किलोमीटर, 1-1 किलोमीटर बॅरेजेससुद्धा आपला बनवण्याचं प्रस्तावित आहे, जे निदान 1 मीटर पाणी त्या ठिकाणी राहिली पाहिजे. सोबतच आता हे सगळं करण्यासाठी जागा ही काय झालं आहे की त्या महाकाली मंदिर परिसराची जागाच नाही आहे. जागा केवळ तो मंदिर जेवढा आहे तेवढी ती महाकाली महोत्सव मंदिराची जागा आहे, बाकी सगळी जागा शासनाची किंवा वैयक्तिक जागा आहे. म्हणून शासनाची जी जागा आहे तो जो बाजूचा परिसर आहे ती शासनाची जागा आहे, परंतु हा ज्या ठिकाणी आपल्याला या एका अनुषंगिक कामं करायची आहे ज्या त्या ती जागा ॲक्वायर करावी लागणार आहे. आणि निश्चितपणे ह्या जे तुम्ही सांगितलं की पाहताना मनाला वेदना होतात, तुम्ही जे बोलता ते मलाही मान्य आहे की आपण जेव्हा जात असतो तिकडून मराठवाड्याचे जे लोक येतात त्या ठिकाणी आंघोळीला असतात आणि ते इतकं अशुद्ध पाणी त्या नदीचं पाहिल्यानंतर आपल्यालाही वाईट वाटते. तर आता अमृत 2मध्ये आपण जे आता 30 कोटी रुपयाचं परवाच्या दिवशी माननीय प्रधानमंत्र्यांनी त्याचं भूमिपूजन केलं जे रामाळा तलावाचं, तर रामाळा तलावावर आपण 2 STP बसवतो आहे आणि रामाळा तलावाचं STPचं जे वेस्ट पाणी आहे ते थोडंसं आपल्या इकडे पण येते, तर मला वाटतं की 50% आपलं आताच ते हे झाल्यानंतर सुरू होईल. परंतु तुम्ही अरुणजी चांगला विषय केला, निश्चितपणे मी आताच वाटल्यास त्याच्यासाठी मी मागे एक परवानगीचा विषय आला होता म्हणून, परंतु यावर कसा STP लागेल आणि नदीचं शुद्धीकरणाचं काम कसं होईल हे मी स्वतः लक्ष देईल. आणि जर झालं मातेची कृपा असेल तर आपली जी आता चैत्र पौर्णिमेची जी यात्रा असेल त्या यात्रेच्या अगोदरच आपण त्याचं ते STP आणि त्याचं करण्याचा निश्चितपणे मी प्रयत्न करेन. तुम्ही आठवण करून दिली माझ्या गोष्टीची, याच्याकरता मी धन्यवाद.